दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आज ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी रोजी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान Nashik च्या धारकरीकडून मालेगाव स्टँड येथील शिवछत्रपतींच्या मूर्तीला अभिषेक घालून श्री शिवराज्याभिषेक दिवस साजरा करण्यात आला. पवित्र गंगा गोदावरीच्या पाण्याने दही, दूध, तूप, फळ, शर्करा आणि सप्तधान्यांचा अभिषेक शिवछत्रपतींच्या मूर्तीला केला गेला. प्रेरणा मंत्र मराठा म्हणावे अशा वाघराला आणि ध्येय मंत्र घेऊन जय भवानी जय शिवराय हर हर महादेवच्या घोषणेने शिवराज्याभिषेक दिवस मोठ्या आनंदाने साजरा करण्यात आला. शिवराज्याभिषेक प्रसंगी पेढे आणि केळी प्रसाद म्हणून वाटण्यात आला. यावेळी विशाल रहाणे, ऋषिकेश पगारे, ओमकार देवरगावकर, निलेश साळुंके, अंशु मिश्रा आणि अनेक धारकरी उपस्थित होते. येत्या तीस जून रोजी पुण्यात होणाऱ्या वारकरी धारकरी संगम कार्यक्रमासाठी तुकोबांच्या आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी शेकडो धारकरी Nashik शहरातून जाणार आहोत, याची माहिती देऊन नाव नोंदणी यावेळी करण्यात आली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.